बाय मा, माझी एक इच्छा आहे, ऐकणार का नाही?
अजून तुमची काय हो इच्छा?
लय मोठं काम आहे बघ.
बोला की.
अपेक्षा लय मोठी आहे ते, पण तू ऐकत असली तर सांगतो, नाही तर उगं कशाला.
माझ्या मनाला पटलं तर मी ऐकीन, नाही मनाला पटल्यावर कशाला ऐकते? कारण की तुमचं ऐकून तर घोंगड गळ्यात आलंय माझ्या ना सगळं.
मग कसं बोलायचं?
बोला काय तुमची इच्छा आहे?
काय मी बोललं की तुझ्या घोंगडं गळ्यात येतंय. घोंगडी तर आपल्यात नाही ती, पण कशी गळ्यात येते ती कुणास ठाऊक.
बोला, तुमची काय इच्छा आहे काय नाही ते तर कळू द्या मला, काय मनात आहे ते तर कळू द्या.
इच्छा माझी लय साधी सोपी आहे. झालेलं गेलेलं ती सोडून काय डोक्यात काय घेऊ नको. दसरा काढतोय आपण, आपल्याला देवदेव करायचं येतं, उद्या परडी आणायला जायचं आहे, त्यामुळे तर आपण ही राडा काढलाय सगळा ही पसारा. आज हे बघा इथं पावसाचा चिखल अजून आहे, तरी पण असले चिखलात आणि चौंदनात आपण राडा काढतोय म्हणल्यावर झालं गेलं जा विसरून. तुला काय मी लगी बोल म्हणत नाही, पण बुद्धीला वैरवात नको, मनात कुठला म्हणजे वाईटपणा नको. विसरून आपलं हाय असं पहिल्यासारखं आपल्या आपल्या जीवनाला सुरुवात करू. मी काय म्हणत नाही लगेच त्यांच्या संग बोल, त्यांना आपल्यात बोलव, तू त्यांच्यात जा, असं मी काय तुला म्हणत नाही.
मी माझ्या मनानं ठरवू होय?
मनानं ठरवू नको, माझा ऐकन जिथले तिथं सोडून दे, हे मी तुला सांगतोय.
बर. आणि परत काय झाल्यावर काय करायचं?
मग मी त्याला आहे, तुम्हाला बोल.
हा, तुम्हाला बोलून काय मिळणार आहे मला सांगा की, तुम्हाला बोलून मला काय मिळणार आहे?
काय पोतं भरून भांडी देतो.
अजून पण माझ्याकडं हीच अपेक्षा करताय तुम्ही. चला, ऐकलं तुमचं, तुम्ही म्हणचाल तसं. हं? तुम्ही जी म्हणचाल तसं करेन, तुम्ही जसं म्हणचाल तसे राहील.
तर आनंदाची गोष्ट झाली बघा, आज कविता ताईनं तुमचा शब्द ऐकला. काय झालं गेलं द्या विसरून. कसं असतंय, वाढवत बसलं तर लय वाढतं, आणि जिथले तिथं मिटवलं तर मिटतं. मी तर हिला पहिल्यापासून म्हणायचो, पण कसं आहे ती बी हुमरी तुमरी होती, ही बी हुमरी तुमरी होती, त्यामुळं काय डोकंच चालत नव्हतं. हिला बोलायला जावं तर हे म्हणाय माझी चुकी काय आहे सांगा. चुकी तर हिची नव्हतीच, तरी पण जाऊ द्या मित्रांनो, घरातला पसारा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं अजूनही भांडी आहे, ती धुयाची आहे ती. हे इकडं पसारा काढून टाकलाय, हे कपडे धुयाचे आहे ती. आणि घर आपलं आज कसं काय टकाटक झालंय बघा, नुसता आवाजच घुमतोय घरात. स्वच्छ एकदम केलंय का नाही? STPनं पाणी मारून सगळा कोबा फिबा धुवून काढलाय बघा. आणि पंखा चालू केलाय वाळायला, लगेच गबाळ आपल्याला आत घालायचा आहे. ही मांडणी फिडणी धुवून फिन सगळं एकदम टकाटक. फ्रीज बी धुवून आता चालू केलाय, फ्रीजमध्ये काय देखील नाही बघा, ह्या रिकाम आहे. तर मित्रांनो सांगा, करतो हे बरोबर आहे का चुकीचं आहे काही कळ नाही. डोकं काय चालत नाही, डोकं काम द्यायचं बंद झालंय. तरी पण असू द्या, कसं असतंय ती तुमच्या कविता ताईचीच म्हण आहे हो, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशी गत झाली आहे. जिथले तिथं ज्या त्या वेळेस केलं असतं तर ही दिवस बघायला आलं नसतं. घायट्यात नाईटा भरपूर अडचणी आल्या.
आणि त्या अडचणीमुळं ही एवढं बघा एका दिवसात करायचं आहे, कारण का आज पहाट 3 वाजता घर सोडायचं.
ते पण तुम्ही, मी नाही. तुम्हाला सगळं वचन दिलं पण ती देणार नाही.
चालतं, मेन माझा भाऊ आम्ही दोघं जाणार आहे आणि उद्यालाही घरी राहणार आहे.
हा, कारण की कसं आहे,
उद्यालाही कपडे पिपडे काय असतील ते धुवून घेणार आहे ते. म्हणजे उद्या आपलं देवदेव करून आलं तर आपलं घर सगळं स्वच्छ एकदम टाकाटक राहते. तर आपलं देव तेव्हा तिथं ठेवले तर ते आता नेऊन पूजा फिजा करून व्यवस्थित.
मनानं चालू केलंय काढायला हे सगळं.
होय, पण तुम्हाला एक सांगायचा मेन मुद्दा राहिला की हे बघा इथं बॅरल आहे, इथं आपला STP आहे आणि हे बघा ही पाईप कुठे गेलाय
भाऊजींनी नेलाय पाय.
आहे का?
तुटलेली नसते ती हो, एकामेकाला कोणच तुटलेलं नसतं. मला पण सगळं कळतं, एकामेकाला कोण तुटलेलं नसतं. आज मी तिला तुटली नाही, ती मला तुटली नाही, पण तिला काय पाहिजे नाही. माझ्याशिवाय तिला कोण नाही, तिच्याशिवाय मला कोण नाही. आज पैसा अडका धन दौलत सगळं इथंच राहणार आहे. आज जावा जावा जर सख्या बहिणीसारखं राहिलं तर कोणच्याच घरात भांडणं लागणार नाही. ते तिला सांगण्याचा लय वेळा मी प्रयत्न केला, पण तिनं कधी समजून घेतलंच नाही मला. मी लय वेळा सांगितलं, रडून सांगितलं, वरडून सांगितलं, भांडून सांगितलं, पण तिनं मला कधी समजूनच घेतलं नाही. ह्याचं दुःख वाटतं मला. मी कधीच कशातच आशा दाखवली पण नाही, ठेवणार पण नाही. हां, चुकल्यावर मी बोलली आहे, लय वेळा बोलली, मी कबूल करते, मी तिला बोलली नाही म्हणत नाही, पण तिनं माझं काय तर राखायला पाहिजे. काय तिच्याकडं मला काय मिळेल ह्याची अपेक्षा नाही, तिच्याकडं मला प्रेम मिळेल ह्याची अपेक्षा मला होती, पण ती पण मला मिळलं नाही. तिनं कधी म्हणजे लय वेळा माझं मन दुखवलं, लय लय वेळा न कळत सुद्धा तिनं माझं मन दुखवलं. त्यावेळेस वाटायचं खरंच आपल्याला कोण नाही. मी तिला लय अजून पण सांगते, लय जवळ धरली होती, पण तिने लय चुकीचं काम केलं. दुसऱ्याचं ऐकून सुद्धा तिनं ऐकाय नको होतं. आज मी पण बोलली रागाच्या जिटीत, ती पण बोलली, मन दोघीची पण दुखली ती, पण जेवढं तिचं दुखलं नाही तेवढं माझं दुखलं. काय वाईट कशाच वाटतंय, एवढं होऊन सुद्धा भाऊजी आलं, ती पाईप जोडला नेलं. परत अजून वाटतं की बोललेलं म्हातारी येत नाही, उगाच बोलले. तुटलेली नाही ती, पण कळत नाही त्याला काय करायचं सांगा. कळत नाही त्याला काय करायचं. तिनं लय माझं मन दुखवलं. काय केलं ना ती मनातनं जाणार नाही माझ्या.
म्हणूनच तुला मागाशी मी म्हणलं झाले गेलेलं ते सोडून लगेच ते संग बोल फेल, मी तुला काय म्हणत नाही, पण आपल्या प्रपंचात तर आपण सुधारणा करायला पाहिजे का नको? तू जर सारखं ते डोक्यात घेऊन बसली, त्या टेन्शनमध्ये जर राहिली तर कसं व्हायचं?
तुम्हाला माहित आहे मी तिला किती जीव लावला होता.
मग आता करते काय सांग की. मस्त जीव लावला, कोणी लावला नाही, सगळ्यांनी लावला, पण सगळ्याचं पांग फिरलं तिने.
मग काय करायचं?
तरी पण मी काय म्हणतोय, देवापाशी देव गेला तर देव माफ करतोय, आपण तर माणसं आहे. आणि माणसापाशी जर मोठं मन नसलं
ह्या तिला माफ केलंय हो, कधीच केलंय. मी उगाच तिला बोलत होते मनापासून ना. तुम्हाला अजून पण सांगते, माझा जीव लय आहे तुझ्यावर. पण तिला मी स्वतःहून बोलणार नाही की माझा जीव आहे तुझ्यावर, मी कधी म्हणणार नाही. ही दाखवून मी तिला कधी देणार नाही. की तुम्हाला
आता बोलली म्हणजे ते ऐकतीच ग.
असं ऐकण्याला आणि समक्ष बोलण्याला लय फरक आहे.
आणि तोंडावर बोलण्याला.
ज्यावेळेस मी समक्ष असं बोलेन त्यावेळेस तिचं डोळं गच भरतेलं, ही पण तुम्हाला मी सांगते. लय वाईट वाटलं हो. ज्यावेळेस वरडून बोलली ना त्यावेळेस लय वाईट वाटलं.
बरं जाऊ दे, झाले गेलेलं डोक्यातनं काढ आणि उरका फटकार ना. आपल्याला ही गबाळ अजून आत भरायचं आहे. पावसा पाण्याचा आज गुरांना तर बघा पाणी देखील नाही. सकाळी बांधले ती सकाळपासून हीच राडा चालू आहे.
सकाळी तो बोलणं बसलो उठलो, पाऊस उघडला की मग ह्यांना म्हणलं होय हो, काढायचं का? तर तुम्हाला सांगते बहिणीनं, मी घरातलं काही सुद्धा केलं नाही, खोटं बोलत नाही. ह्यांनी भांडी मला आणू लागितली आणि ह्यांनी इष्टीपी लावून आधी घर धुवून घेतलं सगळं. आणि मी आता भांडीला येते, ह्यांनी म्हणलं तुला व्हायची नाही ती, तू भांडी घे घासून शिना. तर सगळी बघा भांडी एकदम चकाटमध्ये काढली ती. राडा लय उठलाय, पण कसं आहे, सगळं आवरल्याशिवाय नीटनेटकं केल्याशिवाय कुठलंच गोड दिसत नाही. जिथं हात फिरतो तिथं लक्ष्मी पण फिरते. त्यामुळं सगळीकडं नीटनेटकं हात फिरवून शिना फ्रीज सुद्धा दाजीबानं पुसला. दाजीबाला जेवढं दाजीबाचं कौतुक करेल तेवढं थोडं आहे तुमच्या. अहो खरंच दाजी तुमचं लय चांगलं आहे ते. लय म्हणजे अहो <laughs> बर.
राहू द्या राहू द्या, लय मस्का लावू नका. तर बघा ही आपली भांडी आहे ती बरं का, अजून आहे ती पोत्यात, ती धुणार आहे.
पाणी द्या.
हां ते बघा तिकडं झालंच लगेच चालू. पाणी द्या, तांब्या द्या आणि वाट्या द्या. कशाला द्या?
कशाला बा भांडी घ्यायची ती आता? इतकी मांदळ भांडी आहे ती. भांडी घेताना काय वाटत नाही, पण ज्या वेळेस दसरा काढतो का नाही त्यावेळेस आईचं दूध आठवतंय बहिणीनं. तुम्हाला खोटं सांगत नाही. हात माझं कसं झालं ते यावा. 3 तास झालं मी पाण्यात आहे. 3 तास.
नाही हात पाण्यात आहे तर तू पाण्यात नाही.
पाय पाण्यात आहे तर हात पाण्यात आहे तर झालंच की मग तिथून तिथंच पडलं की. तुम्हाला कसं कळत नाही सांगा बरं तुम्ही. आणि तुम्हाला एक सांगते, मला सारखं म्हणायचं नाही, जरा हसत जा. मी टेन्शन मध्ये असले ना मग मी कुणाला सुद्धा ऐकत नाही, तुम्हाला सुद्धा माहित आहे. मी तुमचं सुद्धा ऐकत नाही.
बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, जरा मला रडून दाखव बरं.
हा आता रडायत ना, आता वाईटच वाटलं नाही, कारण की माझं लेकरू ठणठणीत खणखणीत झाले, त्यामुळे मी आनंदित.
नाही पण मला रडलेली बघायची, तू रडून दाखव कसं कसं रडते तू, कसं जरा मला बघायचं.
मनाला वाईट वाटलं तर रडू येतं ना, मनालाच वाईट नाही वाटलं तर रडू कसं येतं?
मग आता मनाला कसं वाईट वाटायचं.
कसं तुम्ही एखादी चापट लावली तर वाईट वाटेल. <laughs>
जाऊ द्या मित्रांनो, अशीच हसत खेळत राहू द्या. हे हसत खेळत राहिले तर आमचा प्रपंच हसत खेळत राहतो. आणि त्या मांजरानं कसं लावलंय बघा ही.
आहा का ग गवळणी,
त्यात काय आहे?
त्यात शंकरपाळ्या आहेत त्या.
त्यात शंकरपाळ्या त्या म्हणून त्या मांजरानं वशीला लावायला चालू केला होता तिकडं. आणि ह्यात बी अजून इकडं भांडी आहे ती बरं का, पण मोठी पातेली आहे ती.
अव लय रपकाय दाखव
परात डबा किटल्या बऱ्याचशा जायते अजून.
लय राडा पडलाय. अव सगळं असं दाखवू नका. अव काय म्हणते ती कविता ताई, किती राडा पडलाय.
राडा पडलाय मग काढाय चालू आहे म्हणून राडा पडलाय. आता हे अजून एका तासाभरान घरात घातल्यावर सकाळच्या व्हिडिओ मध्ये बघा घर आपलं कसं टकाटकन पॉश मध्ये दिसतंय. पण कसं आहे, पावसाचं पावसाळ्याचे दिवस आहेत, 2 दिवसात अजून हायच होणार.
असू द्या, एक नाही दिवस चांगलं घर गावात होईल की आपल्या दोस्तांच्या आशीर्वादानं. होय दोस्तांनो, प्रार्थना करा आता आई तुळजा भवानीला की पुढल्या वर्षापर्यंत तुमच्या कविता ताईचं लय मोठं काय नाही पण बारकं का होईना घर व्हावं, हीच अपेक्षा आहे.